महिलांचे आरोग्यमान सुधारावे किंबहुना आजाराचे योग्य वेळी निदान व्हावे यासाठी उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रात सुरू आहे. धकाधकीच्या जीवनात महिलांचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. आरोग्य ही गुंतवणूक असून वेळच्या वेळी महिलांनी तपासणी करावी यासाठी विविध विभागात जाणाऱ्या आशा वर्कर्सने महिलांमध्ये जनजागृती करून त्यांना या अभियानात सहभागी होण्याचं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कासारवडवली येथील रोजा गार्डनिया आरोग्य केंद्रात उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाने, रोटरी क्लबचे अशोक महाजन, डॉक्टर अनघा कारखानीस यांच्यासह आरोग्य केंद्रातील परिचारिका, आशा वर्कर्स येथे उपस्थित होत्या. गर्भाशयाचा कर्करोग हा जगातील दुसरा सर्वसाधारण आढळणारा आजार असून त्याचं निदान लवकर झाले तरच त्यावर उपाय करणं शक्य होतं. आपल्या कुटुंबातील महिला या कायम कुटुंबाकडे लक्ष देताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. बदलत्या जीवनशैलीचे परिणाम हे आपल्या आरोग्यावरती होत असतात. त्यामुळे वेळच्या वेळी महिलांनी तपासणी करावी अशा पद्धतीची जनजागृती झोपडपट्टी विभागात करणं आवश्यक असल्याचंही आयुक्तांनी नमूद केलं आहे. त्यामुळे आशा वर्कर्सच्या माध्यमातून तसेच महापालिकेच्या आरोग्य केंद्रात येणाऱ्या महिलांसोबत संवाद साधून या अभियानात सहभागी होण्यासाठी प्रेरित करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 19 जुलै रोजी या अभियानाचा शुभारंभ कोरस आरोग्य केंद्र येथे केला होता. यावेळी 50 महिलांची तपासणी करण्याचं प्रयोजन होते, परंतु पहिल्याच दिवशी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने 2 तासात 269 महिलांची या ठिकाणी कर्करोगाची तपासणी करण्यात आल्याचं आयुक्तांनी नमूद केलं आहे.